नमस्कार, मी रणवीर दीपक खंडागळे, इयत्ता चौथी, नूतन मराठी विद्यालय येथे शिकत आहे. तर मी आज तुम्हाला रायगड या गडाची माहिती सांगणार आहे. अखंड हिंदुस्थानाच्या इतिहासामध्ये रायगड या गडाला महत्त्वाचे स्थान आहे. किल्ले रायगड हा रायगड जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वत रांगात असून समुद्रसपाटीपासून 120 मीटर म्हणजेच 2700 फूट उंचीवर आहे. 500 वर्षापूर्वी त्यास गडाचे स्वरूप नव्हते, तेव्हा त्यास रसीवटा व तणस अशी दोन नावे होते. त्याचा आकार, उंची व सभोवतालच्या दऱ्या यावरून त्यास नंदादीप नाव असेही पडले. निजामशाहीत रायगडाचा उपयोग कैदी ठेवण्यापुरता होई. मोऱ्यांचे प्रमुख यशवंतराव मोरे पळून रायगडावर जाऊन राहिले. महाराजांनी सहा ताब्यात आली. शत्रूला अवघड वाटणाऱ्या प्रदेशातले ते अधिक अवघड ठिकाण आहे, म्हणून महाराजांनी राजधानीसाठी या गडाची निवड केली. या गडाला सुमारे 1435 पायऱ्या आहेत. पश्चिमेकडे हिरकणीचा बुरुज, उत्तरेकडे टकमक टोक, श्री शिरकाई मंदिर आणि मध्यभागी असलेला महाराजांचा पुतळा हे मुख्य आकर्षण आहे. आपण गडावर गेल्यावर तिथे केर कचरा करू नये, तसेच गडाची स्वच्छता राखणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे. पौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.